चला नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत, परंतु अंगणवाडी सेविका आता तुमच्या घरी ekyc करणार आहेत आणि त्याच्यानंतर सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे येणार. ज्या महिलांचे पैसे मागचे 2 हप्ते आले नव्हते, ekyc मध्ये काही समस्या आहे, सगळ्या महिलांच्या समस्या या ekyc मुळे सॉल्व्ह होणार आहेत आणि हप्ता आहे थोडा उशीर होणार आहे हप्त्याला, दोन्ही हप्ते एकत्र येणार नोव्हेंबर आणि डिसेंबर. सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजूनही चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा करून टाका, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून महत्त्वाचे जे काय अपडेट तुमच्यापर्यंत येतील. तुम्ही लाडक्या बहिणी असाल, 7वी तुमचं एज्युकेशन फक्त 7वी पास झाले असाल, 8वी 9वी 10वी झाला असाल, 11वी 12वी जे काही झालं असेल, कमीत कमी 7वी पास असाल तर तुम्हाला सरकारी नोकरीला द्यायची असेल एक एक्झाम तर न्यायालयाची शिपाई भरती सुरू झालेली आहे, त्याचं वेतन 52,000 पर्यंत आहे, तो फॉर्म नक्की भरा. ठीक आहे. हां, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, आपलं श्री अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून घ्या किंवा आपला नंबर दिला आहे तिथं तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क करू शकता. आता अंगणवाडी सेविका ज्या आहेत तर ह्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून तुमची ekyc करण्यासाठी येणार आहेत. बघा, मोठा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन त्या ठिकाणी काय करणार आहेत तर ekyc करणार आहेत. कशामुळे करणार आहेत? ज्यांना पैसे नाही आले त्यासाठी, ज्यांना ekyc problem आहे त्यासाठी, ज्या महिला ओरिजिनल आहेत, ओरिजिनल याचा अर्थ गरजूवंत ज्या महिला आहेत त्या महिलांपर्यंत सगळे हप्ते जाण्यासाठी या लाडक्या बहिणी ekyc करण्यासाठी तुमच्यापर्यंत येणार आहेत. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आणि या योजनेच्या लाभार्थीसाठी एक अत्यंत दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. अनेक महिलांना तांत्रिक अडचणीमुळे किंवा त्या ठिकाणी आधार लिंक नसल्यामुळे ekyc जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यामध्ये अडचणी येत होत्या. ही अडचण दूर करण्यासाठी आता अंगणवाडी सेविका थेट ज्या लाडक्या बहिणी लाभार्थ्यांच्या घरी जाऊन ekyc ची प्रक्रिया पूर्ण करणार आहेत आणि प्रशासन या निर्णयामुळे ग्रामीण आणि दुर्गम भागातील ज्या महिला आहेत त्या महिलांना मोठा त्या ठिकाणी आधार सुद्धा मिळणार आहे. या मोहिमेच्या अंतर्गत ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत परंतु काही तांत्रिक कारणास्तव त्यांचं आधार प्रमाणीकरण म्हणजे ekyc प्रलंबित आहे, अजून झालेलं नाहीये, अशा महिलांची यादी ही अंगणवाडी सेविकाकडे सोपवण्यात आली आहे आणि अंगणवाडी सेविका त्यांच्या मोबाईलमधील विशेष ॲपद्वारे बायोमेट्रिक किंवा त्या ठिकाणी OTPच्या साहाय्याने ही प्रक्रिया पूर्ण करतील. यामुळे महिलांना बँक किंवा ई महासेवा केंद्रावर चकरा मारायची गरज नाही, तिथं पैसे खर्च करायची सुद्धा आवश्यकता नाही. या योजनेचे हप्ते विनाखंड जमा होण्यास सुद्धा त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. मागचे कोणत्या बहिणीचे पैसे राहिले असतील तर ते सुद्धा तुम्हाला येतील. सरकारने या प्रक्रियेला गती देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता, बघा जे अंगणवाडी सेविका आहेत तुमचे फॉर्म सुद्धा भरून दिलेत आणि आता ekyc तुमच्या घरापर्यंत येत आहेत, तर त्या अंगणवाडी सेविकाला सरकार प्रोत्साहन भत्ता देण्याचंही सरकारने त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. प्रत्येक यशस्वी ekycच्या मागे त्यांना <clears throat> ठराविक मोबदला दिला जाणार आहे, जेणेकरून ही मोहीम युद्ध पातळीवर राबवली जाईल, म्हणजे फास्ट लवकर होईल. ज्या महिलांचं बँक खातं हे आधारशी लिंक नाही किंवा ज्यांच्या अर्जामध्ये काहीतरी चुका आहेत, त्रुटी आहेत, त्यांनी आपल्या भागातील अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि तुमची ekyc प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची. ते तर येणार आहेत, पण तुमच्या गावातले अंगणवाडी सेविका असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही काय करायचं, संपर्क करायचा. या निर्णयामुळे पारदर्शकता वाढणार आहे. आता पारदर्शकता म्हणजे काय, ज्यांनी 2.5 लाख रुपये हे जास्त उत्पन्न आहे, म्हणजे लाडक्या बहिणीच्या योजनेत त्या पात्र नाहीत, तरीही आजपर्यंत त्यांना हप्ता आले तर त्यांना इथून पुढे येणार नाही. त्यामुळे ही पारदर्शकता वाढणार असून डुप्लिकेट <clears throat> किंवा अपात्र जे अर्ज आहेत ते बाद होण्यासही त्या ठिकाणी मदत होणार आहे आणि पात्र महिलांना या योजनेचा थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हप्ता हा जमा होणार आहे आणि याच सुविधेमागचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे आता कोणतीही अडचण असल्यास घाबरून जायची गरज नाहीये, काळजी करू नका, कारण घर बसले या सुविधेचा लाभ घ्यायचा आहे तुम्हाला. आपले <clears throat> ekyc जी प्रक्रिया आहे ती पूर्ण वेळेत लवकरात लवकर पूर्ण करायची. तुमच्या गावातली जी कुठे अंगणवाडी सेविका आहे तिला भेट द्यायची. हा लोगो दिसतोय तुम्हाला, आपला श्री अकॅडमीचा लोगो आहे, श्री अकॅडमी गोविंद नवल सर. तो तुम्ही 7वी पास असाल तुमच्यासाठी भरती आलेली आहे. त्यामध्ये न्यायालय शिपाई भरती आहे. वेतन तुम्हाला सुरुवातीला 16,600 बेसिक आहे, म्हणजे साधारणतः एक 28 ते 30 हजारापर्यंत सुरुवातीला तुम्हाला पगार पडेल. एक 52 हजारापर्यंत त्याचं पेमेंट आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल शिपाई भरतीमध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, क्रीडा, मराठी व्याकरण चालू एवढे तुम्हाला विषय शिकवले जातात. तिथं प्रश्न येतात. हा आपला नंबर तुम्हाला दिसतोय का, 9552629563, 95 52 62 95 63. किंवा ही लाल रंगाची पट्टी दिसते तुम्हाला जाताना, त्या पट्टीवर सुद्धा नंबर आहे, तिथून घ्यायचं, व्हॉट्सअपला हाय पाठवायचं, आपलं ॲप डाउनलोड करून घ्यायचं. आणि फॉर्म नसेल भरला तो फॉर्म भरायला सुरुवात 15 तारखेला झालेली आहे. 5 जानेवारी शेवटची तारीख आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, थांबतो.